पिलू संग गप्पा मारत्या.
पिलू तिकडे पाहत होते आजी पूर्ण आजी हे कसं पाहत होते?
पिलू आज कोण कोण आले? किती आजी आले पाहिजे तुला भेटायला.
पिल्लू तिकडे पाहते
हा
तिच्या सगळ्या आजी येईल.
लाल लाल.
हा ना, मग तेच ना, जेवते ना, जेवायचंच आहे आता.
जाय होय, जेवून घे होय.
हे इकडे पिलू सोबत गप्पा मारिते ना, तिला मग भारी वाटतंय.
सावली पाहत कोण बाय आहे कोण नाही.
पाहती ती पण.
नवीन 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 पिल्लू वजनच नाही.
कोण आलं का? आजी आले आजी.
नाही आता तरी बरी ग, आणली तर.
हा हम्म आठवा महिना आला तिला. दुपारचे दोन वाजले आणि आज आहे ना सवासणी जेव घालते आणि काय चमत्कार आहे, अचानक जसं काय देवीच घरी आल्यासारखं झालंय. अं, मोठी देवी आहे ना, हा काळूबाई आणि मोठी देवी म्हणजे ते आल्या होत्या घरी, तर हळदी कुंकू लावलंय.
तुमचं नाव सांगा आम्हाला.
हा, माझं नाव सुनीता.
आम्ही असं येत राहतो म्हणे, मार्गशीर्ष महिना चालू आहे ना, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी जात राहतो म्हणे आणि वस्त्र घेत राहतो म्हणे देवीसाठी. तर हे बघा वस्त्र आणि त्यांची देवीची पाटी पण आहे सोबत, तर देवीची फोटो पण आहे.
आम्हाला दरवर्षी यावं लागत माय, दरवर्षी देवाचं करावं लागत आहे त्या पुस महिन्यामध्ये मांढरच्या काळूबाई.
हा ते तेच सांगते. हम्म हा आणि आज आम्ही सुवासनी पण जेव घातल्यावर का लक्ष्मी आईच्या, आज आजच घातले नेमकं. आता दुपारी तुम्ही आल्या, जसं काय देवीच आल्या रूपात आपल्या घरी का वाटत्या. हम्म हळदी कुंकू लावले आम्ही आणि त्यांना उपवास होता, त्यांनी जेवण नाही, त्यांना म्हणलं जेवण करा, ते म्हणे उपवास आहे, मग चहा बनवला त्यांच्यासाठी, चहा घेतलाय त्यांनी. आता जायचंय.
हा.
हम्म हा
हा, पाय काय एखादं पण गेलं माय होईन ती तसं काय नाही एखादं.
हा
येते ताई मग हा?
हा, या या या.
हा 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 या परत पुढच्या वर्षी.
येते भाऊ मग हा? हो.
आठवण करून या.
मार्गशीर्ष महिन्यात येत राहते ना ते.
हम्म.
आता ह्या महिन्यात मग नवरत्नांच्या टायमाला काय,
हा का?
हा नवरात्र देवीच्या वेळेस.
हा नवरत्न मध्ये काय आखाड्याच्या महिन्यात असं
बरं बरं, आलो या.
हा
येतं. येते ताई मग हा?
बरं बरं हा हा.
हा हा. हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर काल आम्ही सुवासनी जेव घातल्या होत्या, म्हणजे श्री महालक्ष्मीच्या सुवासनी जेव घातल्या होत्या. तर आम्ही अकरा साडे अकरा वाजता सुवासनी जेव घातल्या होत्या आणि त्यानंतर दुपारीच एक अनोळखी व्यक्ती आमच्या घरी आली ती, तर तुम्ही बघितलीच व्हिडिओमध्ये. तर त्या कोणी तर तर साक्षात देवीच आले होते ते आमच्या घरी. कारण की तुम्हाला सांगते, आपण कसं म्हणतो, आज नेमकं आम्ही सकाळी सुवासनी जेव घातल्या होत्या आणि त्याच्यानंतर जसं काही कधीच नाही येणारी व्यक्ती अचानक आमच्या घरी आली, म्हणजे दुपारी दोन वाजता, आणि ते बी देवीची पाटी कसं म्हणतो आपण, तर देवीची पाटी घेऊन आल्या होत्या त्या आणि कधीच आलेल्या नव्हत्या, तर फर्स्ट टाइम त्या आल्या होत्या. तर मला सांगायचं आहे की की आता देवी साक्षात आमची परीक्षा घेण्यासाठीच आल्या असणारी, मला असं म्हणजे आमच्या घरच्यांना असं वाटलं आणि मला पण ते वाटलं, कारण की कधी न येणारी व्यक्ती अचानक आमच्या घरी आली, ते बी देवीच्या रूपात, म्हणजे देवीची पाटी घेऊन आल्या होत्या त्या. आणि सकाळी आम्ही महालक्ष्मीच्या सुवासीन पण जेव घातल्या होत्या. थोडक्यात मला सांगायचं असं आहे की देवी आमची परीक्षा घेण्यासाठी आल्या होत्या आमच्या घरी.
कारण की आम्ही म्हणजे असं सुवासनी जेव घातल्या होत्या ना, देवीच्या रूपात जस देवीच्या मनात आलं असेल की चला बुवा आपण त्यांना त्यांच्या घरी जाऊ आणि त्यांना म्हणजे त्यांच्या घरी जाऊन बघू आपल्याला ओळखते की नाही किंवा आपल्याला काही भिक्षा वगैरे देते की नाही. म्हणजे आपण कसं म्हणतो, मग आता मार्गशीर्ष महिन्यातले उपवास चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर येत्या गुरुवारी उद्याचा म्हणजे उद्या गुरुवारी, तर येत्या गुरुवारी शेवटचा गुरुवार आहे, चौथा गुरुवार महालक्ष्मीचा उद्यापनाचा राहील उद्याचा गुरुवार. तर मला सांगायचं असं आहे की तर त्या महालक्ष्मीच्या ज्यांनी ज्यांनी उपवास धरले तर त्या उपवासाची कथा पण असते. तर त्या कथेमध्ये सुद्धा श्री महालक्ष्मी परीक्षा घेण्यासाठी येत असते. तुम्हाला सगळ्यांना माहिती, उपवास धरले त्यांना ती कथा माहिती, श्री महालक्ष्मीची कथा. तर त्या कथेमध्ये सुद्धा असं आहे की श्री महालक्ष्मी पण परीक्षा घेण्यासाठी घरी येत असते. तर ती फाटके वस्त्र घेऊन एक काठी टेकीत टेकीत, म्हणजे मी ती धरलेली म्हणून मी तुम्हाला सांगते ती कथा, तुम्हाला सगळ्यांना पण माहिती आहे, मी काही ती कथा नाही सांगणार. पण देवी सुद्धा परीक्षा घेण्यासाठी येत असते की बघू आपल्याला ओळखते की नाही किंवा आपल्याला दानधर्म देते की नाही, तर त्यासाठी आलेली असते. तर सगळ्यांना माहितीच आहे त्या कथेचा अंत कसा होतो किंवा शेवट कसा होतो. जी राती शांबाला, तिची आई राती सुरतचंद्रिका, तर ती सुरतचंद्रिका आई ती देवीला काही ओळखत नाही आणि देवीची जस काय तर ती सुरतचंद्रिका देवीचा रागराग करते. तर देवीला तिच्या महालातून हकलवून लावते. तेवढ्याच शांबाला माडीवरून खाली येत असते, म्हणजे बंगल्यावरून आपण जिन्या म्हणतो जिन्यावरून खाली येत असते. तर ती देवीला ओळखते आणि देवीला म्हणजे म्हातारी रूप घेऊन आलेली असते ती. तर ती त्या म्हातारीच्या रूपामध्ये देवी आलेली असते, तर तिला ओळखते ती. ती म्हणते आई माफ करा, म्हणजे ती जी म्हातारी असते ना तर ती ना श्राप देते तिच्या सुरतचंद्रिकेला. तर ती शांबाला असते तिची लेक, सुरतचंद्रिकेच्या लेकीचं नाव शांबाला आहे. तर ती शांबाला म्हणते आई माफ करा, चुकली अशी चुकली असेल माझी आई, तिला क्षमा करा, तिच्या वतीने मी माफी मागते अशी म्हणते शांबाला. त्यानंतर ती म्हणते महालक्ष्मीचे व्रत कसे करायचे काय मला सांगा. ती पूर्ण स्टोरी त्या श्री महालक्ष्मीच्या कथेमध्ये आहे. तर मला सांगायचं आहे का जी जसं त्या स्टोरीमध्ये घडलेले ना सेम तसंच आमच्या काल आमच्यासोबत घडलं, मला तेच सांगायचं आहे. जसं काही देवी चालली होती आमच्या घरी परीक्षा घेण्यासाठी की बघू आपल्याला कोणी दानधर्म देतं की नाही देत. आजकालच्या युगामध्ये कसं देवीच्या नावाखाली किंवा देवांच्या देवाधर्माच्या नावाखाली भरपूर असे ढोंगी किंवा भरपूर असे फसवेपणा करतात की तुमचं खूप चांगलं होईल, असं होईल, तसं होईल, तुम्ही आम्हाला हे द्या ते द्या. तर काल त्या मावशी आलत्या ना, त्यांची काहीच डिमांड नव्हती. तर आम्ही त्यांना विचारलं, म्हणजे त्यांना पाठी घेऊन आलेले होत्या श्रीमा, म्हणजे आपण काय म्हणतो काळूबाईची, आपण कसं म्हणतो देवीचं रूप हे एकच आहे, म्हणजे देवीचं रूप हे एकच आहे पण नावं अनेकी, असं म्हणायचं होतं मला. तर काळूबाईची पाटी घेऊन आलेल्या होत्या त्या. तर त्या देवीची खूप मोठ्या भक्तीन पण आहे आणि त्यांचा विश्वास पण आहे. आणि त्या म्हणे त्या घरोघरी आता मार्गशीर्ष महिना चालू आहे ना, घरोघरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना असं आपण कसं म्हणतो, त्यांनी ना नवस बोललेला होता, त्यांच्या मुलाचा नवस होता. तर त्या नवसामध्ये बोलले होते की मी असं घरोघरी जाईन आणि तुझं नवस पूर्ण करीन म्हणून वस्त्र मागून. तर त्यांची डिमांड काहीच नव्हती, फक्त एखादं वस्त्र, घरातील नवकोरं वस्त्र, किंवा त्यांची अशी डिमांड पण नव्हती की आम्हाला पैठणी साडी पाहिजे, नवी कोरी साडी पाहिजे, असं काही नाही. तुमच्या तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे वस्त्र दान करायचं ते तुम्ही करू शकता. मग तो पीस असो किंवा साडी असो, काही पण आपल्या परिस्थितीनुसार असं त्यांची इच्छा होती, म्हणजे त्यांचा नवस असतो तो बोललेला, तर ते नवस बोललेलं होतं, त्यामुळे ते आले होत्या घरी. तर त्या ज्यावेळेस आले ना त्यावेळेस आम्ही व्हिडिओ काय स्टार्ट केली नव्हती सुरुवातीला. जसं मग त्या आलत्या त्यांना आम्ही हळद कुंकू लावली. हळद कुंकू लावल्यानंतर त्यांची काय डिमांड होती, म्हणजे त्यांचं काय नवस असेल त्यांनी आम्हाला तो पूर्ण सांगितला. पण त्यावेळेस आम्ही ना व्हिडिओ स्टार्टच केली नाही. म्हटलं त्यांना आवडतं की नाही आवडतं, कसं व्हिडिओ घ्यायची म्हणल्यावर त्याच्या समोरच्या व्यक्तीची पण परवानगी घ्यावी लागती, व्हिडिओ घ्यायची की नाही घ्यायची. त्यामुळे सुरुवातीला आम्ही थोडं घाबरलो, आम्ही व्हिडिओ नाही घेतली, म्हणलं कशाला उगाच. त्यांना आधी विचारून, म्हणजे ज्यानंतर आम्ही चहा वगैरे केला ना त्यावेळेस त्यांना विचारलं तुमची व्हिडिओ घेतली तर चालेल का, तर त्या बोलल्या हो चालेल, माझी व्हिडिओ मी काही फसवेपणा करीतच नाही ना, जे प्रत्यक्ष आहे ते प्रत्यक्ष आहे म्हणे, माझी व्हिडिओ घेतली तरी चालेल. मग निम्म्यापासून आम्ही त्यांची व्हिडिओ स्टार्ट केली. तर सुरुवातीला त्या आल्या होत्या त्यावेळेस आहे ना त्यांना हळदी कुंकू लावलं, देवीचे जे फोटो होते त्याला पण हळदी कुंकू लावलं आम्ही. आणि त्यानंतर साडी, ते पाठीमध्ये तुम्ही बघितलं असाल साडी, साड्या होत्या पूर्ण बी. आणि आपल्या घरातली एखादी साडी मग आत्याने काय केलं तर घरातली साडी होती तर ती त्यांना दिली होती. त्यांची अशी काही डिमांड नव्हती की पैठणीच पाहिजे, नवी कोरीच पाहिजे, कोणती पण आहेरी साडी असो किंवा कोणती असो किंवा ब्लाऊज पीस जरी असला ना तो पण चालतो. तर आत्याने साडी पण दिली, पण तिची आम्ही काही व्हिडिओ घेतली नाही. आणि त्यांना म्हटलं, कारण सकाळी सुवासनीचा स्वयंपाक उरेल होता भरपूर, तर त्यांना म्हणलं मावशी जेवण करून जा. तर त्या मावशी बोलल्या नाही आज मंगळवारी म्हणे मला उपवास आहे देवीचा. मग त्यांच्यासाठी आम्ही चहा केला होता, तर चहासुद्धा त्यांनी म्हणजे घेतला होता, त्यांनी चहा बी म्हणजे चहा पाणी आम्ही त्यांना दिलं होतं. तर थोडक्यात मला सांगायचं असं आहे की देव कोणत्या पण रूपात येतो, म्हणजे देव देव असं नाही का देव साक्षात असं प्रकटच होऊन आला पाहिजे असं काही नाही. तर देव सामान्य माणसाच्या रूपात देव येऊ शकतो, पण ते आपल्याला ओळखता आला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. मग त्यांना काल आले होते आणि माझ्या ते डोक्यात आलं की म्हटलं आज आपण सकाळी सुवासनी जेव घातल्या, साक्षात देवीच आल्या असणार आहे आपल्या घरामध्ये, कारण की परीक्षा घेण्यासाठी बघू आपल्याला काही दानधर्म देत्या की नाही, भिक्षा वगैरे काही. आता पहिल्या काळात भिक्षा म्हणायचे त्याला, तर तसं काही नाही, तर बघू आपल्याला काही दानधर्म देत्या की नाही. तर आजकालच्या युगामध्ये कोणी कोणाला ओळखत नाही, माणूस माणसाला ओळखत नाही, असं कलियुग आलेलं आहे. तरी पण आपली जी श्रद्धा जी भावना असते ते देवावर कायम ठेवायची, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि थोडाफार विश्वास जुन्या काळात आपण म्हणतो जुन्यासारखं काही राहिलं नाही पहिल्यासारखं, पण ते जर मानलं ना ते आज पण आहे, मला तुम्हाला सांगायचं आहे.
मला एकच म्हणायचं, घरी कोणी पण व्यक्ती येऊ, असं नाही की श्रीमंत व्यक्ती आली कपडे बिपडे एकदम टाईट फाईट असले मग त्याला खुर्ची द्या, त्याला पाणी द्या, चहा द्या, असं काही नाही. गरीब असो किंवा श्रीमंत असो, कोणी जरी आपल्या घरी आलं ना त्याला कधीही निर्मुखी लावायचं नाही. लय वाटलं ना तर आपल्याला समजा त्यांना पैसे जरी लागत असले ना, लई द्यायचे तर दहा रुपये का होईना किंवा एक रुपये का होईना देत द्यायचं. आणि जे भिक्षा वगैरे म्हणजे धान्य वगैरे घ्यायला येतं ना त्यांना पण कधी निर्मुखी लावू नये. असं म्हणत्या दारात आलेल्या व्यक्तीला कधी निर्मुखी लावायचं नसतं. देव कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही आणि श्राप पण देऊन जाऊ शकतो आपल्याला. म्हणजे आपण कसं म्हणतो, एखाद्याला ताण लागली, भूक लागली, आपण जर नाही दिलं तर ते श्राप आपल्याला बसतो. त्यामुळे आपल्या घरी कोणी पण व्यक्ती येऊ, लई द्यायचं ना थोडं किंवा ना आपल्या इच्छेनुसार. चला बा त्यांची डिमांड आहे, ते म्हणले की आम्हाला एवढे पैसे पाहिजे, तेवढे पैसे पाहिजे, आम्हाला धान्य पाहिजे, आम्हाला असं पाहिजे, आम्हाला तसं पाहिजे, तर तसं काही नाही. आपल्या इच्छेनुसार आपल्या इच्छेनुसार आपल्याला जे द्यायचं ते आपण थोडं कमी ना लई द्यायचं ना, फुल ना फुलाची पाकळी तरी आपण दिली पाहिजे, मला एवढंच म्हणायचं आहे. तर आम्ही काल त्यांना मग साडी दिली होती, तर त्या चहा वगैरे घेतल्या आणि नंतर निघून पण गेल्या. मला एवढंच म्हणायचं की देव कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही, त्यामुळे देवाला ओळखण्याला पण ओळखता पण आलं पाहिजे ना देवाला, असं मला सांगायचं आहे. आणि दारात आलेल्या किंवा आपल्या घरी आलेलं कोणी पण असो, आपला दुश्मन का असा ना, त्याच्याशी कधी आपल्या घरी तो एक पाहुणाच असतो, कोणी असो त्या ठिकाणी, त्यामुळे कधी पण त्याला चहा पाणी वगैरे म्हणजे असं प्रत्येकाला नाही पण देत जायचं. पण निर्मुखी आपण कसं म्हणतो, भिक्षा माग मागायला आलेल्या कधी भिक्षा मागायला आलेल्याला कधीही निर्मुखी लावू नये, त्यामुळे थोडं का होईना त्याला दानधर्म करायचा.